आता सध्या जी गुंतवणूक झालेली आहे ती आकडेवारी नेमकी काय आहे? भविष्याच्या काळात किती टप्पा सांगा.
सांगतो नाही, भविष्यकाळात म्हणजे यावेळेला जवळजवळ 6,000 कोटीचा आज आमचा या ठिकाणी उलाढाल झालेली आहे. आज या ठिकाणी रिकव्हरी पण चांगल्या प्रकारे आहे. आता ग्रॉस NPA पण आमचा 5% आहे, तो या नजीकच्या 2 महिन्यामध्ये तो 3%वर येईल. की ज्या अर्बन बँका आहेत आमच्याकडे 2 बुडाल्या त्याच्यामुळे पण रिकव्हरीचं अडचण आहे, पण त्याचं मॉर्गेज आमच्याकडे चांगल्या प्रकारे आहे, त्यामुळे त्याची पण वसुली नजीकच्या या वर्षकाळात आर्थिक वर्ष पूर्ण होण्याच्या आधी होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि हे करत असताना आजच्या याच्यामध्ये ठेवीदार वाढवण्याची कामगिरी आणि त्याच्या पुढे QR कोडच्या माध्यमातून प्रत्येक ग्राहकाच्या जवळ जाण्याची एक मोठा प्रयत्न या वर्षभरात घाला, तो पुढे वाढवण्याची कामगिरी आता आम्ही करायला मागतोय. ते आमचं टार्गेट आहे पुढल्या वेळेला. या ठिकाणी आता नवीन भरतीची परवानगी मिळाली. आता शासन जी एजन्सी नेमते ती भरती करतात आणि नवीन अभ्यासपूर्ण जर कर्मचारी आणि विविध तंत्रज्ञानाचं ज्ञान असलेले कर्मचारी भरले तर अजून वेगळ्या तऱ्हेचं गती हे कामकाजाला येईल, स्पष्टता सुस्पष्टता आणखीन येईल असं मला वाटतं.
विचारा.
भाई, आज जिल्हा बँकेचा AGM झाली, काय महत्त्वाचा निर्णय झाला आणि कुठली योजना AGM म्हणजे जिल्हा बँकेच्या माध्यमातून जाहीर केली?
नाही, जिल्हा बँकेमध्ये सगळ्यात आता महत्त्वपूर्ण यावर्षी जनरल सभा आहे की आम्ही कॉम्प्युटर्स विकेसला आणि सगळं नेटवर्किंग केलं आणि ते करण्याचं काम नवीन सहकार खातं केंद्रामध्ये झाल्यानंतर त्याची अंमलबजावण्याची 100% अंमलबजावणी करण्याची कामगिरी रायगड जिल्हा मध्य बँकेने केलेली आहे. तर त्याचा सन्मान आज आम्हाला दिल्लीमध्ये पण त्याची बैठक होईल, तिथे आपला सन्मान होईल. या ठिकाणी या निमित्तानं नाबार्डचे संपूर्ण अधिकारी, सहकार खात्याचे संपूर्ण राज्यातले प्रमुख आज मध्यवर्ती बँकेकडे येतील आणि ते विविध कार्यकारी संस्थांचं संचालक आणि चेअरमनचं ते या ठिकाणी त्यांची पाठ थोपटण्याचं काम करणार आहेत. या ऐतिहासिक कामगिरी या ठिकाणी मध्यवर्ती बँकेने या केलेली आहे आणि संचालक मंडळ आमचं बँकेचं आणि सर्व अधिकारी यांनी झोकून काम देऊन सगळ्या ठिकाणी बारीक सारीक आता प्रत्येक संस्थेचं संघीकरण केल्यामुळे तुम्हाला कुठली बॅलन्स शीट काय आहे ते तुम्हाला एक बटन दाबलं तर तुम्हाला मिळू शकते, हे काम केलेलं आहे. आणि केंद्राने जे ड्रोनची योजना काढलेली आहे, जी महत्त्वपूर्ण योजना म्हणून पंतप्रधान त्यांचा पाठपुरावा करतात. त्या योजनेला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा फायनान्स आणि आधुनिक शेतकरी करणारे आणि शेतकरी ज्यांना आवड आहे त्यांची निवड करून ड्रोन चालवण्याचं ट्रेनिंग मध्यवर्ती बँक मोफत या ठिकाणी करेल आणि सर्वांना या ठिकाणी जे कीटकनाशक आपल्याला फवारणी करावी लागते ती फवारणी योग्य आणि कमी खर्चात आणि त्याच्यामध्ये जे आपलं कीटकनाशक औषध आहे त्याचं वेस्टेज होणार नाही, हा महत्त्वपूर्ण कामगिरी या ठिकाणी या आधुनिक तंत्रज्ञानाने होऊ शकते. त्याला सहकार्य, पाठपुरावा आणि मार्गदर्शन देण्याचं काम मध्यवर्ती बँक करेल. 90% सबसिडी, 75 ते 90% सबसिडी आहे. ती सबसिडी मिळून कमी पैशामध्ये शेतकऱ्यांनी ते घेतलं आणि वापरलं, आपलं स्वतः शेतामध्ये वापरल्यानंतर ते भाड्याने पण देण्याची प्रोव्हिजन या योजनेमध्ये आहे. आणि म्हणून या योजनेचा पाठपुरावा करून त्याचं उत्पादन पण वाढतं आहे. ह्याच्यामध्ये वेगळ्या आधुनिक शेतीमध्ये ते त्या पद्धतीची कामगिरी आहे. जसं या ठिकाणी आता हार्वेस्टिंग करताना त्याची बूम वाढवण्याची कामगिरी झालेली आहे, पूर्वी सुरुवातीलाच होतं, तर ते काम पण जे आज शेतीमध्ये आणि तंत्रज्ञानामध्ये विद्यापीठवाले डेव्हलप करतात त्याचा पाठपुरावा आणि त्याचं मार्गदर्शन आणि त्याचा वापर झाला पाहिजे. हे काम आमच्यासारख्या अर्थपुरवठा करणाऱ्या संस्थांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. आपल्याला जिल्ह्यामध्ये वाढवायला पाहिजे असं मला वाटतं की महाडमध्ये पण नाना कुठे आहे, महाडमध्ये पण तुम्ही चेअरमन तुम्ही आंब्याची लागवड ज्या डोंगर भागामध्ये करा. आणि म्हणून या ठिकाणी आज मीनाक्षी शेतकरी ड्रोन योजना की जेणेकरून आधुनिक जी मुलं होतात, आधुनिक जी मुलं आज Agriculture च्या कॉलेजमध्ये शिकून बाहेर पडतात त्यांनी हा व्यवसाय केला पाहिजे आणि तो व्यवसाय करणार आधुनिक सगळं वापरलं गेलं पाहिजे. मी स्वतः करतोय शेती, बरीच मोठी करतो शेती, परंतु त्या शेतीमध्ये आधुनिक यांत्रिकरण जे आहे ते करण्याचा प्रयत्न मी करतोय आणि तो आपल्या जिल्ह्यामध्ये पण वापरला गेला पाहिजे ही माझी इच्छा आहे. या ठिकाणी ड्रोनची जी आहे ही तुम्ही भाड्याने देवचा, त्याचं ट्रेनिंग जे आहे ते पण बँक फ्री करून देईल. लोनमध्ये या मीनाक्षी पाटील लोनची जी योजना आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना ट्रेनिंग पाहिजे तसं पाहिजे त्या पद्धतीने करू शकतो आणि ते करावं. लोन तुम्ही कोणी शेतकऱ्यांनी आधुनिक जी मुलं आहेत ती भाड्याने पण तुम्ही देऊ शकता आणि त्या पद्धतीचं आपल्याला 12% बोनस काही डिव्हिडंड देतोय आणि कर्मचाऱ्यांना 21% बोनस देतोय, काही 21%. आणि अजून त्यांना राहिलं पाहिजे, कर्मचारी नम्रपणे बोललं पाहिजे. काही मला ग्राहक फोन करतात, आपले ते ग्राहक जे आहेत ते आपले संपूर्ण त्यांच्या जीवावरच तुम्ही सगळे पगार घेतोय, आपण आम्हाला सन्मान मिळतो. तर ग्राहकांना तुम्ही एवढी माझी अपेक्षा आहे की डिव्हिडंड पण आपण 12.5 अर्धा टक्का वाढवला त्यांनी. डिव्हिडंड 12.5% आपण देतो आहोत. शेअर आम्ही संस्थेलाच देऊ शकतो. ज्या संस्था आहेत त्यांनी आपलं डिपॉझिट संस्थेत ठेवायचं आणि संस्थेला 1% मिळेल. बँक 8%पेक्षा 7%पेक्षा आता तुम्हाला डिपॉझिट व्याज या जिल्ह्यातील सर्व विविध संस्थांचा आपण या ठिकाणी जो आपल्याला सन्मान केंद्र पातळीवर मिळालेला आहे त्याच्यासाठी सगळ्या नाबार्डच्या अधिकाऱ्यांचा आणि सहकार खात्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांची इच्छा आहे की तुम्ही विकेच्या सगळ्या लोकांना बोलवा आणि एका ठिकाणी बोलवून आपली प्रगती आणि पुढे दिल्लीत 15 तारखेला होती, आपण 14 तारखेला इथे घेणार होतो, परंतु ती रद्द झाली. आता पुढल्या महिन्यामध्ये ती होईल. आणि मग ते काम करतात, मग त्यांना व्हॉट्सअपचा मोठा छंद आहे. आणि पण स्वतः शेतकरी असून जी भाजी आहे ती भाजी विकून ते त्यांचं पोट भरतात. म्हणून त्यांना मुद्दाम मी घेतले की खरे शेतकरी आहेत, आम्ही 2 नंबरचे शेतकरी आहोत. आणि त्यांनी बरंचसं डिपॉझिट गोळा केलं म्हणून त्यांना सन्मानित केलंय ऑफिसने, मी नाही केलंय. याला एक शेतकरी माणूस काय करू शकतो.
साहेब आणि या ठिकाणी सन्मान केला जातोय.
याचाच फोटो काढे बाबा, याचाच टाका टीव्हीवर.
पुन्हा एकदा आपण या.